आणि त्यांना एकूण महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली, कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांना विनंती केली की आम्हाला NDRFच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी.
राज्यामध्ये जवळपास 2 महिन्यापासून पावसाला सुरुवात झाली, पाऊस मोठ्या प्रमाणावर पडला आणि त्याचबरोबर राज्यामध्ये आता ओला दुष्काळ अशा पद्धतीची दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली. तरी देखील राज्य शासन व केंद्र शासन, राज्य शासनाच्या माध्यमातून थोड्या प्रमाणात मदत करण्यात आली, मात्र राज्य शासन केंद्र शासनाकडे मदत मागितल्यानंतर केंद्र शासनाकडे विशेष प्रकारचे मोहिमा राबवलेल्या आहेत आणि याच माध्यमातून महाराष्ट्र राज्याला वेळ द्यायला केंद्राकडे वेळच नाही आहे अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. याच माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी राज्य शासनाकडे म्हणजे केंद्र शासनाकडे म्हणजेच NDRF कडे मदत मागितली असता काय म्हटले ते थोडक्यात जाणून घेऊयात.
आणि त्यांना एकूण महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली, कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांना विनंती केली की आम्हाला NDRFच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी. त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितलंय की लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या, तो प्रस्ताव आला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे.
काय करायचा पोरं लेकराला कवा तरी.
कॉरिडॉरमध्ये साधारण
पंतप्रधानांचा दौरा आहे महाराष्ट्राचा, पंतप्रधानांचा महाराष्ट्राचा दौरा आहे का? पूर परिस्थिती बघणार आहे ते?
प्रधानमंत्री महोदय पुढच्या महिन्याच्या 8 आणि 9 तारखेला महाराष्ट्रामध्ये येणार आहेत. पूर परिस्थितीच्या संदर्भात आत्ता तरी अशा प्रकारचा दौरा नाही.
8 आणि 9 तारखेला पंतप्रधानांचा दौरा कशा संदर्भात असणार आहे?
एक फार मोठं इंटरनॅशनल फिनटेक फेस्टिवल होत आहे. या फिनटेक फेस्टिवलमध्ये जगभरातले जे फिनटेकमधले लोक आहेत ते येणार आहेत आणि त्यामध्ये आपल्या देशाचे माननीय प्रधानमंत्री आणि ब्रिटनचे प्रधानमंत्री असे दोघेही येत आहेत. महाराष्ट्र आता हळूहळू फिनटेकची राजधानी.
तर केंद्र शासनाकडून देण्यात येत आहे. आताच आपण पाहिल्याप्रमाणे आताच कुठलेही अधिवेशन, कुठल्याही परिस्थिती आणि कुठलीही मागणी न करता बिहारला जवळपास महिलांना 10,000 रुपयाची प्रति लाभार्थी याप्रमाणे राज्य शासनाने कुठल्याही मदतीशिवाय किंवा मागणीपत्राशिवाय आणि त्याचबरोबर राजकारण हे त्यांच्यासोबत सर्वस्व आहे आणि शेतकऱ्यांची ही परिस्थिती निर्माण होताना दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे, तरी देखील शेतकऱ्यांना थोडासाही वेळ नाही आणि त्यांच्याकडे शेतकऱ्यांची थोडीही किंमत नाही हे दिसून येते आणि राजकारण हे त्यांच्यासाठी सर्वस्व आहे. राजकारणासाठी ते सर्व काही करू शकतात हे यामधून दिसून येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही यापुढील जे काही होणाऱ्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्या निवडणुकामध्ये पंतप्रधान, मुख्यमंत्री यांना कुठल्या पदावरती ठेवायचं आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. आणि याच माध्यमातून आता राज्यामध्ये काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर भारत देश कृषीप्रधान देश मानला जातो, मात्र पंजाब, हरियाणा, तामिळनाडू अशा परिस्थितीमध्ये त्यांना योग्य ठिकाणी कुठलेही अधिवेशन, कुठलेही पंचनामे न करता केंद्रातून त्यांना कृषी मंत्र्यांकडे, कृषी मंत्री त्यांना मदत देतात आणि केंद्रातून त्यांना NDRFची लगेच मदत होते आणि राज्य शासन म्हणजेच महाराष्ट्रालाच का होत नाही अशा पद्धतीचे विविध सारे प्रश्न महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना पडलेले आहेत. त्याचबरोबर विरोधी पक्षातून मोठा आवाज उठवला जातो, कर्जमाफी करावी आणि त्याचबरोबर ओला दुष्काळ जाहीर करावा. यामध्ये आता राज्य शासन व केंद्र शासन यामध्ये शेतकऱ्यांचे इतके हाल होत असतानाही त्यांना थोडीशी सुद्धा शेतकऱ्यांची किंमत नसल्यागत वागत आहेत. यामध्ये आता मोठे सारे हब, विविध सारे निर्णय घेण्यासाठी 9 तारखेला त्यांच्या विशेष कार्यक्रमासाठी NDRF म्हणजे मोदी म्हणजे पंतप्रधान मोदी विशेष कार्यक्रमासाठी येणार आहेत. मात्र शेतकऱ्यांचं पुढील नाव दिले जात आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांच्याकडे थोडा सुद्धा वेळ नाही आहे. यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता की पंतप्रधान फक्त राजकारणाच्या बाबतीत आणि महाराष्ट्राबाबतीत किती सतर्क आहेत हे तुम्हाला लक्षात येऊ शकते. तर मित्रांनो, हे केंद्र व राज्य सरकार शेतकऱ्याच्या बाबतीत किती सतर्क आहे हे तुम्हाला कळालंच असेल. आणि हे केंद्र शासन, पंतप्रधान, मुख्यमंत्री हे शेतकऱ्यांसाठी कितपत भरीव मदत देऊ शकतात याबद्दल तुम्हाला काय वाटते या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवू शकता. यामध्ये शेती माहिती संस्कृतीसाठी पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. धन्यवाद.